नमस्कार मंडळी, आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये झटपट अशी तयार होणारी सोयाबीन भुर्जी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट तयार होते. तुम्ही एकदा बनवलीत तर नक्कीच पुन्हा बनवाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सोयाबीन भुर्जी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी सोयाबीन वडी घेतलेली आहे. ही वडी आपल्याला एक 5-7 मिनटं पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आहे आणि उकळवून झाल्यानंतर आपण ही एका बाउलमध्ये, मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात, कारण ही आपल्याला थंड पाण्याने 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशी ही 3-4 वेळा धुवून घेतल्यामुळे याचा उग्रपणा कमी होतो. पाणी घालून हाताने आपल्याला छान चोळून चोळून धुवून घ्यायचे आहे. आता ही थोडी गरम असल्यामुळे जास्त प्रेस करता येत नाही. थोडी थंड झाल्यानंतर मस्त हाताने चोळून चोळून धुवून घ्या. आता हे पाणी चेंज करून पुन्हा मी 1-2 वेळा धुवून घेते. ही मी धुवून निथळवून घेतलेली आहे. आता याच्यातील आपल्याला पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी पिळून काढायचं आहे. ही सोयाबीन वडी पिळून होत आहे तोपर्यंत मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात अगोदर मिळतील. सोयाबीन वडीमधलं सगळं पाणी वेगळं केल्यानंतर आपल्याला ही मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. ही सोयाबीन वडी आपल्याला पेस्ट करायची नाही, ओबडधोबड अशीच करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेतल्यानंतर मिक्सर चालू बंद करत करत 1-2 वेळाच तुम्ही ही फिरवून घ्या किंवा मग पल्स मोडवरती 1-2 वेळा फिरवून घेतली तरीसुद्धा चालेल. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही ओबडधोबड करून घ्यायची आहे. जास्त पेस्ट करू नका. यापेक्षा थोडी जाडसर असेल तरीसुद्धा चालेल. हे पहा, सगळी मी मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्ध लिंबू मी पिळून घेते. लिंबामधल्या बिया मी अगोदरच काढलेल्या आहेत. लिंबू पिळून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लिंबू पिळून घेतल्यामुळे याला चव छान येते आणि थोडा उग्रपणा असेल तर तो सुद्धा कमी होतो. सगळ्या सोयाबीनला व्यवस्थित असं लिंबू चोळून झालेलं आहे. आता बाजूला ठेवून बाकीची तयारी करून घेऊयात. सोयाबीन भुर्जी बनवण्यासाठी इथे मी 7-8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. 3 मीडियम साईजचे कांदे, एक मोठा टोमॅटो, 7-8 लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तव्यामध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल घालून घ्यायचं आहे.
तेल थोडं जास्तीच घाला, कारण सोयाबीन तेल शोषून घेतं, त्यामुळे जास्त तेल असेल तर चविष्ट तयार होते. आता तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. ही थोडीशी तडतडलीत की लगेचच आपल्याला यामध्ये कट केलेला लसूण घालायचा आहे. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपण थोडं परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. आता यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालून थोड्या परतवून घेते. मिरचीला कट मारून घ्या, अख्ख्या घातल्यात तर तव्यामध्ये त्या फुटू शकतात. मिरची तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर आपण कांदा घालून घेऊयात. मीडियम साईजचे 3 कांदे मी कट करून घातलेले आहेत. कांदा थोडा जास्तच घातल्यामुळे याला चव छान येते. कांदा आपण मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. हे पहा, 1-2 मिनिटांमध्येच कांदा मऊ झालेला आहे. असा कांदा मऊ झाला की यामध्ये चिरून घेतलेलं टोमॅटो घालायचं आहे. हे एकदम मोठ्या आकाराचं टोमॅटो होतं. तुमच्याजवळ जर मोठं टोमॅटो नसेल तर छोटी छोटी 2 टोमॅटो घालून परतवून घ्या. हे पहा, टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊयात आणि 1 चमचाभर मी घरचं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्याजवळ असलेलं कोणतंही लाल तिखट घालू शकता. आणि 1 चमचा धना पावडर घालून आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण सोयाबीन घालून घेऊयात. सोयाबीन घालून तीसुद्धा आपल्याला मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायची आहे. हे सोयाबीनसुद्धा मिक्स झालेलं आहे. असं मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून आपण एक 5 ते 7 मिनटं वाफवून घेऊयात. हे वाफत असताना अधूनमधून तुम्ही हे हलवून घ्या, नाहीतर ते तव्याला चिटकेल. एक 7-8 मिनटानंतर हे छान असं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा एकजीव करून घ्यायची आहे. मस्त अशी सोयाबीन भुर्जी तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.